नमस्कार. आपल्या मराठीत विविधतापूर्ण म्हणी आहेत. एक हल्या बिमार पखालीला इंजेक्शन, म्हणजे बिमार हल्या आहे आणि इंजेक्शन पखालीला दिलं तर हल्या नीट होणार आहे का? नाही. दुसरी एक म्हण आहे, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, म्हणजे आग लागली आहे कुठे आणि बंब पाठवलाय कुठे. तशीच अवस्था महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली आहे. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी या स्वरूपाचा जो मुद्दा चर्चेत आहे ना, त्या मुद्द्याचं उत्तरच द्यायला तुमच्याकडे आलोय. नेमके वोट कोण कोणाचे घेतले आहेत आणि कोणाला कोण कोणाच्या अंगावर टाकताय जरा लक्षात येत आहे. चुराता कोई और है आणि भांडण कोणा दुसऱ्यातच लागलाय. त्यासाठी तुम्हाला आधी मी विधानसभा आणि लोकसभा मतदान निवडणुकीनुसार यादी दाखवतोय. म्हणजे तिकडे शेलार प्रेस वेगळी घेतायत, हे प्रेस वेगळी घेतायत, मग चोरलं चोरलं म्हणतायत, मध्येच राज ठाकरे उठतायत. म्हणजे राज ठाकरे तर मला कळलंच नाही, कळलंच नाही काय राज ठाकरेंचं काहीच नाही. म्हणजे बिचाऱ्यांना चोरले होते तेव्हाही मिळत नव्हते, नाही चोरले तेव्हाही मिळत नव्हते, कधीच मिळत नव्हते. हे आपलं उगाचच चाललंय, म्हणजे आदळआपट करणं. दुसऱ्याच्या घरात आनंद आनंद पोरग झाल्याचा आनंद आपण पेढे वाटून साजरा करावा किंवा दुसऱ्याच्या घरात चोरी झाल्याचं दुःख आपणच अश्रू ढाळून साजरं करावं, असं चाललंय. राज ठाकरेंचा याच्याशी दुरान्वयाने संबंध नाही. बिचारे दोन हजार नऊ ला एकदा काय जे आपला पराक्रम दाखवले होते, त्यानंतर पुन्हा एक हाती सत्ता त्यांच्या नशिबात आहे, पुन्हा काही मिळालं नाही राज ठाकरेंना. आता तर ती हातच राहिला राहिला नाही. जाऊ दे, त्यावर आपल्याला फार खल करायचा नाही, फार राज ठाकरेवर बोललो होतो आपण. आता जरा चोरलंय नेमकं कोण हे लक्षात यावं आणि लक्षात घ्या की गडबड काय आहे. चला, लोकसभा निवडणुकीचे मी तुम्हाला आकडे दाखवतोय. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीचे स्वतंत्रपणे आकडे तुम्हाला मी दाखवणार आहे. कमी कोण झालंय, वाढलंय कोण कळेल. भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मिळालेली मतं होती एक कोटी एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा. शिवसेनेला मिळालेली मतदान होती त्र्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मिळालेली मतं होती वीस लाख त्रेपन्न हजार सातशे सत्तावन्न. जवळपास दोन कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस इतकं यांचं मतदान होतं. विधानसभेतला आकडा बघा, एक कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार सहाशे सत्तावन्न भाजपला, एकोणऐंशी लाख शहाण्णव हजार नऊशे तीस शिवसेनेला, अठ्ठावन्न लाख सोळा हजार पाचशे शहाण्णव एवढी मतं मिळाली होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला. हे झालं भाजपचं आणि विधान भाजपच्या गटाचं, विधानसभेचं आणि लोकसभेचं गणित.
जरा महाविकास आघाडीचं गणित समजून घेऊ. लोकसभेमध्ये उबाठा गटाला मिळालेली मतं होती पंच्याण्णव लाख बावीस हजार सातशे सत्त्याण्णव, काँग्रेसला मिळालेली मतं होती शहाण्णव लाख एक्केचाळीस हजार आठशे छप्पन्न, काँग्रेस नंबर एकचा पक्ष होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळालेली मतं होती अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट. विधानसभेतले आकडे बघा. उबाठाला मिळालेली मतं होती चौसष्ट लाख तेहतीस हजार तेरा, काँग्रेसला मिळालेली मतं होती ऐंशी लाख वीस हजार नऊशे एकवीस, तर राशपला मिळालेली मतं होती बहात्तर लाख सत्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव. आता मी तुम्हाला कोणाकोणाची मतं वाढलीत आणि घटलीत ते नीट दाखवणार आहे. कृपया शांतपणे बघा, काहीही अक्रस्ताळेपणा न करता या आकड्याकडं उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि काँग्रेस यांनी बघणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला कळेल घर में डाका किसने डाला है, कळेल, कारण हे कळणं आवश्यक आहे मंडळी. काँग्रेस पक्षाची घट आहे, घट आहे किती? साधारणतः काँग्रेस पक्ष घटलाय तो सोळा लाख वीस हजार नऊशे पस्तीस मतांनी, सोळा लाख वीस हजार नऊशे पस्तीस मतांनी घट उद्धव ठाकरेंच्या मताची आहे. उद्धव ठाकरे कितीनी घटलेत? तीस लाख एकोणनव्वद हजार सातशे चौऱ्याऐंशी. तुम्हाला दोन्हीचे आकडे आणि घटीचे आकडे मी दाखवतोय, नीट बघा. म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना युबीटी यांचे मिळून घटलेली मतं आहेत सत्तेचाळीस लाख दहा हजार सातशे एकोणीस. काँग्रेस आणि उबाठा यांची मिळून घटलेली मतं आहेत सत्तेचाळीस लाख दहा हजार सातशे एकोणीस. आता मी तुम्हाला एक गंमत सांगतोय, वाढलंय कोणत्यात? ॲब्सोल्युटली भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष वाढलेत, बरोबर आहे ना? म्हणजे काही यात काही शंका वाटायचं कारण नाही. तेवीस लाख एकोणनव्वद हजार सातशे छत्तीस मतदान भाजपचं वाढलं. शिंदेच्या सेनेचं मतदान सहा लाख एकोणीस हजार दोनशे सहासष्ट वाढलं. दादांचं मतदान सदोतीस लाख बासष्ट हजार आठशे नऊ वाढलं. आणि आश्चर्यकारकरित्या शरद पवारांच्या पक्षाचं मतदान चौदा लाख छत्तीस हजार सहाशे एकतीस वाढलं. महाविकास आघाडीत दोन महत्वाची पक्ष मतदान घटवत असताना शरद पवार आपलं मत वाढवत होते.
शरद पवारांची मतं वाढत असताना अजित पवारांची मतं वाढत होती. मी जरा दोन्ही पक्षाच्या मतांना एकत्रित केलं तर चौदा लाख छत्तीस हजार सहाशे एकतीस अधिक सदोतीस लाख बासष्ट हजार आठशे नऊ असा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल पन्नास लाखाच्या वर वाढ झाली आहे ती पवार अँड पवार यांच्या पक्षाची. सत्तेचाळीस लाख घटलेत काँग्रेस आणि शिवसेनेचे, पन्नास लाख वाच्या वर वाढलेत ते पवार अँड पवारांचे. देख रहे हो ना उद्धवजी, बघताय कोणाचे आकडे किती वाढलेत आणि कोणाचे घटलेत. तुमच्या काँग्रेसवर आणि उद्धवच्या मतावर कमी करून डल्ला मारलाय तो पवार अँड पवारांनी आणि तुम्ही बडवताय भाजप. येना चोलबे, येना चोलबे. आणि मी याआधी सुद्धा व्हिडिओ केलेला होता की नीट तपासून बघा, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, तेवढं पर्सेंटेज वाढणारच. आशिष शेलारांनी एक इंटरेस्टिंग माहिती सांगितली होती, म्हणजे त्यात आपण ऐकलंय, पाहिलंय, सगळ्यांनी पाहिलंय की सगळ्यामध्ये मालेगावचा निकाल कसा लागलाय, बीडचा निकाल कसा लागलाय, अजून Mumbai तले निकाल कसे लागलेत. त्यावेळेला किरीट सोमय्यांनी हे विषय मांडलेले होते. उद्धव ठाकरेंचं आणि काँग्रेसचं मतदान चोरलं, ते म्हणजे घेतलं, चोरलं म्हणतात ना त्याला, घेतलं ते शरद पवारांनी आणि अजित पवारांनी. आता यांना ते म्हणता येत नाहीये आणि हे तुटून पडलेत भाजपवर. काँग्रेसचा राग आपण समजू शकतो, ते बिचारे राज ठाकरे सारखंच झालंय, ते घसरत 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 वापस निघालेत, कमी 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 होत कमी कमी होत वापस निघालेले आहेत. तशी स्थिती झालेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीची पक्ष वाढतायत आणि त्यातलीच काही पक्ष कमी होत आहेत. या गणिताला नीट समजून घेणार आहात की नाही? बरं, या सगळ्यामध्ये एक विषय खूप महत्वाचा आहे. हे जे दुबार मतदार दुबार मतदान चाललंय, जे शेलारांनी सांगितलं होतं, शेलार म्हणाले होते की आम्ही फक्त एकतीस मतदारसंघाचा आढावा घेतलाय, त्यात आम्हाला दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव इतकी मुस्लिम दुबार वोट सापडली आहेत, तर दोनशे अठ्ठ्याऐंशीचा अंदाज आम्ही घेतला तर सोळा लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न सापडतील.
यांना ओळखून मतदान केंद्रापर्यंत पुन्हा पुन्हा जाऊ न देण्याचं काम विधानसभा निवडणुकीत जर घडलं असेल तर याचाही परिणाम होणार आहे की नाही? यांचं दुखणं दुबार मतदार रोखले, लोकसभेचं गणित करता आलं नाही हे एक आहे, आणि शरद पवारांनी आपला डाव साधून घेतलाय, यांचं संपवलंय हे आहे. फक्त शरद पवारांना बोलता येत नाही म्हणून भाजपला बोलणं चाललंय. खरं तर लेकी बोले सुने लागे असा हा प्रकार आहे. मी तुम्हाला आता काही व्हिज्युअल्स दाखवतोय, नीट बघा. ही धुसफूस आहे पण ती तुमच्या लक्षात येणार नाही. शरद पवारांच्या सोबत बसलेल्या आता बघा कार्यक्रमामध्ये ना राज ठाकरे शरद पवारांशी बोलतायत पट पट पट, आणि ना उद्धव. बघून घ्या जरा हा व्हिडिओ पाहिला. पण जेव्हा राज आणि उद्धव शरद पवार भाषणाला उभे राहतात तेव्हा एकमेकांशी किती बोलतात तेही बघून घ्या. यांचं दुखणं पवारांनी मिळवलेली, चोरलेली, घेतलेली वोट्स आहेत यांना न सांगता, आणि राग भाजपवर निघतोय. आले लक्षात? नमस्कार.